नमस्कार मंडळी.
नमस्कार.
सोनूची मम्मी, आज आयतवार आहे.
मग?
मग शिपुऱ्याचा बाजार आहे ना, चालायचं नाही का?
हो, जाणंच आहे. कांदे संपलेले, घरातले भाजीपाला संपलेला आहे.
आमचे नेहमी कांदेच संपते. तर मी काय म्हणत होतो, आज
हा. कवाशिक जायचं बाजाराला?
जाऊ ना दुपारून.
हा.
आज रविवार आहे ना.
अहो, एकदा दोनदा तीनदा सांगितलं, आता लोक रविवार आहे, मला माहिती रविवारच राहतो म्हणून तो बाजार.
तर मग मटण आणू म्हणलं आज. लय दिवसाचं खाल्लं नाही. किती महिने झाले? 3-4 महिने झाले.
थांबा. ह्या पासूनच बाप्पा, मटण घरात आणायचं नाही.
काहून नाही आणायचं?
नाही बरं बाई, एक तर मी पूजापात व्यवस्थित करू राहिले, माझी पूजा चालू राहते आता, आणि घरामध्ये मला चपडब अजिबात आवडत नाही. तुम्हाला जर मटण खायचं तर बाहेरच खायचं आणि बाहेरच आंघोळ करायची आणि मग घरी यायचं.
अवघड झालं आता हे.
अवघडच होणार आहे.
अरे माणूस आहे मी, मला बी खा वाटतं ना, सगळं जगच खातं.
माणसाचं अन्न नाही का हो सोनूश पप्पा? अहो, काजू बदाम खा, फळं खा, मटणानं काय भेटतं? अजून तुमची ती चरबी वाढू राहिली, ढेरी पाहना केवढी झाली.
प्रोटीन राहतं त्यात सोनूची मम्मी.
शेवग्याच्या शेंगा खा.
म्हणजे तू घरात बिलकुल मटण नाही खाऊ देणार का आता?
नाही, मटण बंद.
म्हणजे मी माझ्या भावना मारून जगायचं का घरात?
कसल्या भावना?
अरे खा वाटतं ना, खा वाटतं ना जीवाला. 2-3 महिने झाले ना, एखाद्या वेळेस तर खाऊ द्या जाय. आता बाहेर खायला हॉटेलमध्ये चार फोडी देत नाही आणि ते किती महाग आहे, 150 रुपयाला आहे एक प्लेट. घरी 150 रुपयाचं पावशेर आणलं की पोटभर खातं माणूस.
मी घरात तर काय आणून देणार नाही सोनचप्पा, मी तुम्हाला दोन चार भांडे देते. पलीकडच्या जुन्या घरात करायचं, खायचं, आंघोळ करायची आणि मग या घरात यायचं.
मॅच करून खायचं.
अहो, मी मसाला काढून देईन तुम्हाला इकून, फक्त तुम्हाला शिजवायचं आणि टाकायचं, भाकरी करून देईन, खाऊन घ्यायचं तिकडं.
तू नाही बनवून देऊ शकत?
नाही बाई, मला मला चालतच नाही बरं सोनूच बाप्पा.
काऊन?
अहो, माझं सगळं व्यवस्थित होऊ राहिलं, मी एवढं देवाचं करते आणि ते घरामध्ये भ्रष्टाचार मला नको.
बरं, सगळं जगच खातं, मग आपल्याच घरात भ्रष्टाचार उराला का बरं?
अहो, सगळ्या जगाकडे मोठाले घर राहते, मग एकच खोली आहे, त्याच्यामध्ये नको बाई सोनूच पप्पा.
तर पहा मंडळी, ह्या असं करू राहिली सोनूची मम्मी. एखाद्या वेळेस बी काही मटण वगैरे खाऊ नाही देत मला. म्हणती ते का माणसाचं अन्न आहे का?
बरोबर आहे माझं, ते बी कमेंटमध्ये तेच सांगणार आहे तुम्हाला. तुम्हाला काय वाटतं?
जाऊ द्या मग, मटणच सोडून दे तुम्ही, आहे ना?
कुठं जायचं माळ टाकायला?
जाय ग.
सगळं जगच खातं, एखाद्या वेळेस खाऊ द्यायचं.
मग एखाद्या वेळेसच खाते ना तुम्ही 4 महिन्यातून, 6 महिन्यातून, तर बाहेरच खायचं ना, कशाला घरी आणायचं रिकामं?
तर मटण खावं का नाही कमेंटमध्ये सांगा मंडळी.
सांगा यांना. तुम्ही जर म्हणले की द्या सोनूची मम्मी करून, तर देईन मी, ऐकन तुमचं.
हा, तर सगळेजण कमेंटमध्ये
ते बी त्या घरात देईन, या घरात चालणार नाही.
हा, सगळेजण जे आहे ना कमेंटमध्ये सांगा की
मटण खायचं का नाही? नाही म्हणले.
नाही, असं नका सांगू, असं नका सांगू, असं सांगा की सोनूच्या पप्पाला मटण करून द्या खायला.
असं नाही, असं नाही सोनूची बाप्पा, तसं नाही सांगायचं. त्यांना जर योग्य वाटलं तर करायचं सांगन, नाही वाटलं तर नाही सांगत. त्यांना जे वाटलं ना ते ते सांगन आणि ते मी ऐकत. तुम्ही बस झालं, तुमचं स्वतःचं घरी कामं नाही ते कोणी ऐकायला आहे की नाही ताई?
सोनूच्या मम्मीचे असं म्हणणं आहे की तिचं सगळं चांगलं होऊ राहिलं आता, ती देवाधर्माचं करू राहिली, तर घरात मांस मच्छर बिलकुल आणायचं नाही.
नाही.
इथं नुसती देवाधर्माची भक्ती होईल.
बरोबर आहे.
तुम्हाला भाजीपाला, डाळी साळी खायला भेटल.
हा.
मटण, अंडे बिंडे काही खायचे नाही.
नाही.
घरच्या कोंबड्या असून बी ती काही अंडे खाऊ देना, कोंबडी खाऊ देना, मटण खाऊ देना. माझं लगे अवघड व्हायले. तर सगळ्यांनी कमेंट करून सांगायचं की सोनूची मम्मी त्याला मटण करून द्या जाय.
पाहू ना आता काय कमेंट येतात.
हा, पाहू ना मग आता.
मी बी वाचणारी कमेंट. मराठीमधून करा, मला मराठीच वाचता येते, नाही तर सोनूच बाप्पा इंग्लिश मधून काही बी सांगन मला.
तर नक्की कमेंट करा आणि व्हिडिओला लाईक पण करा.
धन्यवाद, बाय.
बाय.